नमस्कार, मशाल चॅनलमध्ये आपलं स्वागत. खर्डी परिसरातील दहिगाव येथे श्री शिवमंदिर वर्धापन दिन व महाशिवरात्रीनिमित्त हरिनाम सोहळा मोठा थाटामाटात संपन्न. गुरुवार दिनांक सात तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी ते सहा वाजेपर्यंत विनापूजन व श्री हनुमान मंदिर ते शिवमंदिर दहिगाव येथे भव्य मिरवणूक काढण्यात आली. सायंकाळी सहा ते सात वाजेपर्यंत हरिपाठ व दीपप्रज्वलनाचा कार्यक्रम पार पडला. सायंकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत हरिकीर्तन ज्ञानप्रसारक फिरते एकादशी मंडळ खर्डी यांचे झाले. तसेच रात्र नऊ वाजता आभार प्रदर्शन व फराळाचा कार्यक्रम पार पडला. तसेच शुक्रवार दिनांक आठ तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजता शिवपार्वती मूर्ती पूजन व अभिषेक सोहळा संपन्न झाला. सकाळी सात वाजल्यापासून दर्शन सोहळा पार पडला. सकाळी दहा वाजता रिद्धिनाथ बाबा भजनी मंडळ सारंगपुरी यांचा भजनाचा कार्यक्रम झाला व सायंकाळी सात वाजता महाआरती होऊन कार्यक्रमाची सांगता झाली. या कार्यक्रमासाठी श्री शिव सेवा ट्रस्ट दहिगाव विश्वस्त मंडळ, श्री शशिकांत दुबेले अध्यक्ष, दिगंबर वाघे उपाध्यक्ष, नितेश पांढरे सचिव, हरिश्चंद्र धसाडे सहसचिव, दीपेश पांढरे खजिनदार, विश्वनाथ वाघे सहखजिनदार, कार्यकारी मंडळ चंद्रकांत वाघे अध्यक्ष, नामदेव दुबेले उपाध्यक्ष व सल्लागार मंडळ लक्ष्मण पांढरे, संतोष पांढरे, भरत पांढरे सर व ग्रामस्थ मंडळ दहिगाव. तसेच श्री योगेश शेने श्रमजीवी संघटना शहापूर तालुका सहसचिव व नवतरुण मित्र मंडळ दहिगाव व महिला बचत गट हे उपस्थित होते. News reporter Yogesh Shene, Mashal news network.